नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी महाराष्ट्रामध्ये MBBS cut off फार कमी होण्याच्या शक्यता आहेत. यामागील कारणे काय आहेत, तसेच 500 मार्कपर्यंत विद्यार्थ्यांना MBBS मिळेल का, तर या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्हाला NEET UG 2025च्या अपडेट तुमच्या मोबाईलवर हवे असतील तर तुम्ही बालाजी एज्युकेअरचा अधिकृत WhatsApp group join करू शकता. WhatsApp ग्रुपची लिंक तुम्हाला कमेंट सेक्शन तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. या ग्रुपवर तुम्हाला NEET UG 2025 प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने संपूर्ण अपडेट्स, PDF तसेच कट ऑफच्या यादी फ्रीमध्ये शेअर केल्या जातील. तर टाईम टू टाईम अपडेट राहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर जाऊन WhatsApp group नक्की जॉईन करा. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये MBBS cut off कमी येण्याची कारणे काय आहेत, तर ती आपण महत्त्वपूर्ण कारणे पाहणार आहोत. सर्वात पहिलं जे कारण आहे ते यावर्षी NEET UG 2025चा पेपरचं डिफिकल्टी लेवल. यावर्षी जो NEET UG 2025चा पेपर झाला तो आतापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये सर्वात अवघड पेपर होता असा आपण गृहीत धरू शकतो. या पेपरमध्ये खूप जे प्रश्न आहेत ते ॲप्लिकेशन बेस्ड होते, त्यामुळे विद्यार्थ्यांना पेपर सॉल्व्ह करते वेळेस खूप अडचणी आलेल्या आहेत. ओव्हरऑल जो NEET UG 2025च्या पेपरचा डिफिकल्टी लेवल होता तो खूप हार्ड होता. हा एक कट ऑफ कमी येण्यामागील सर्वात मोठे कारण आहे. त्यानंतर जर आपण पुढील कारण पाहिले तर दरवर्षी वाढणाऱ्या MBBS आणि BDSच्या जागा. महाराष्ट्रामध्ये तसेच भारतामध्ये दरवर्षी गव्हर्नमेंट तसेच प्रायव्हेट MBBS कॉलेजच्या जागा वाढत आहेत. यामुळे देखील दरवर्षी MBBS तसेच BDSच्या कट ऑफवर याचा परिणाम होतो. यावर्षी देखील महाराष्ट्रामध्ये काही नवीन कॉलेजेस येणार आहेत. कालच मी तुम्हाला व्हिडिओ मार्फत अपडेट केलेलं होतं की अहिल्यानगर येथे एक नवीन गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजची सुरुवात होणार आहे. तर अशा प्रकारचे अनेक कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये तसेच भारतामध्ये दरवर्षी ओपन होत असतात. या वाढलेल्या जागांचा देखील कट ऑफवर फार मोठा परिणाम होतो व तुलनेने कमी गुण असणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेण्याची संधी मिळते. तसेच जर आपण अर्जदारांची संख्या पाहिली तर NEET UG 2025साठी जवळपास 23 लाख प्लस विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन केलेले होते. यामधील अनेक विद्यार्थी फक्त क्वालिफाय होण्यासाठी अर्ज करतात, त्यामुळे सरासरी स्कोअर खाली गेलेला असतो. अशा वेळी क्वालिफाय विद्यार्थ्यांची टक्केवारी कमी होते व त्यामुळे याचा कट ऑफवर देखील परिणाम होत असतो. यावर्षी MBBSचा कट ऑफ कमी होण्यामागील आणखी एक महत्त्वाचे कारण म्हणजे नीट UGचे जे पेपर आहेत त्याचा बदललेला फॉर्मॅट. यावर्षी तुम्हाला माहीत असेल की नीट UGचा पेपरमध्ये जो फॉर्मॅट आहे त्यामध्ये थोडेफार बदल करण्यात आले होते. फॉर्मॅट बदलल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांच्या हातून पेपर सॉल्व्ह करते वेळेस चुका होतात व निगेटिव्ह मार्किंगमुळे विद्यार्थ्यांचा स्कोअर आणखी कमी होतो. या कारणामुळे MBBSचा कट ऑफ यावर्षी इतर वर्षांच्या तुलनेमध्ये कमीच राहू शकतो. तसेच जर आपण यावर्षीचा विचार केला तर NEET UG 2025साठी सुमारे 23 लाख प्लस विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली होती, परंतु प्रत्यक्ष फक्त 21,98,000 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली आहे, जे आतापर्यंतचे सर्वाधिक आहे. विद्यार्थ्यांची संख्या जास्त असली तरीसुद्धा यावर्षीचा जो पेपरचा डिफिकल्टी लेवल होता तो देखील खूप हार्ड होता. त्यामुळे यातील किती विद्यार्थी क्वालिफाय करतात हे देखील कट ऑफवर फार मोठा परिणाम टाकेल. तर विद्यार्थी मित्रांनो, ही काही कारणे आहेत जे महाराष्ट्रामध्ये तसेच भारतामध्ये MBBSच्या कट ऑफवर परिणाम टाकू शकतात. यामुळे महाराष्ट्रातील जो कट ऑफ आहे तो साधारण 500पर्यंत देखील येण्याच्या शक्यता आहेत. मागील वर्षीचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास 596 ते 595 या मार्क दरम्यान सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट MBBS कॉलेजमध्ये ॲडमिशन झाले होते. यावर्षी हा कट ऑफ साधारण 70 ते 80 मार्कापर्यंत कमी येऊ शकतो व ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर जवळपास 500 मार्क, 510, 520 या दरम्यान आहे, अशा विद्यार्थ्यांना देखील महाराष्ट्रामध्ये MBBS करण्याची संधी मिळू शकते. या अनुषंगाने कॅटेगरीनुसार Expected Cut Off videos लवकरच बालाजी एज्युकेअरवर पोस्ट केले जातील. त्यामुळे Balaji Educare सोबत कनेक्टेड राहा. जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची असेल, असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवर संपर्क करून अधिक माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.